अंबाजोगाई व पंचक्रोशीतील जनतेच्या सुरक्षेसाठी अहोरात्र परिश्रम घेणारे शहर व ग्रामीण पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी स्वतः मात्र असुरक्षित जीवन जगत असल्याचे धक्कादायक वास्तव समोर आले असून शहरातील पोलीस वसाहतीची अवस्था अत्यंत दयनीय बनली आहे. आज अंबेजोगाई शहर व ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये जवळपास 150हून अधिक महिला व पुरुष पोलीस कर्मचारी कार्यरत असून केवळ निवासस्थानाची व्यवस्था नसल्याने 80% कर्मचारी हे शहरात भाड्याने रूम घेऊन वास्तव्य करत आहेत. शहरातील रमाबाई आंबेडकर चौकानजीक शासकीय विश्रामगृहाच्या बाजूस असलेल्या या पोलीस वसाहतीमध्ये साधारणपणे 70 ते 80च्या जवळपास कोंबड्यांच्या खोरड्याप्रमाणे छोटे छोटे निवासस्थाने असून यातील सर्वच्या सर्व निवासस्थानाची अवस्था अत्यंत दयनीय झाली आहे. जीर्ण निवासस्थाने, त्यावरील गळती लागलेली छपरे, कोसळण्याच्या बेतात असलेले भिंतीचे भाग आणि मूलभूत सुविधांचा अभाव असताना या वसाहतीमध्ये 25 ते 30 पोलीस कुटुंबीय अक्षरशः मृत्यूच्या दाढेत राहत आहेत असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. पावसाळ्यात या इमारतीची परिस्थिती अत्यंत गंभीर बनणार असून छपरातून पाणी गळणे, विजेच्या तारांना धोका निर्माण होणे, साचणारे पाणी आणि अस्वच्छता यातून आरोग्याच्या समस्या बळावणार आहेत. यामुळे लहान मुले, महिला आणि वृद्धांना याचा मोठा फटका बसणार असून कोणत्याही क्षणी इमारत कोसळण्याची भीती सतत पोलीस कुटुंबियाच्या मनात घर करून आहे. विशेष म्हणजे या गंभीर समस्येकडे संबंधित यंत्रणांनी वारंवार दुर्लक्ष केल्याचा आरोप पोलीस कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियाकडून केला जात आहे. अनेक तक्रारी करूनही ठोस उपाययोजना न झाल्याने पोलीस कुटुंबियात नाराजीचा सूर उमटत आहे. जनतेचे प्राण वाचवताना आम्ही पुढे असतो, पण आमच्या कुटुंबाच्या सुरक्षेचा विचार कोण करणार, असा संतप्त सवाल पोलीस बांधव उपस्थित करत आहेत. पोलीस दल हे समाजाच्या सुरक्षेचा कणा आहे, मात्र त्यांच्या निवासाची अशी अवस्था प्रशासनाच्या उदासीनतेचे दर्शन घडवत असून प्रशासनाने वेळीच दखल न घेतल्यास एखादी मोठी दुर्घटना घडण्याची शक्यता नाकारता येत नाही. आता तरी शासन आणि संबंधित विभागांनी तातडीने लक्ष देऊन पोलीस वसाहतीच्या दुरुस्ती, पुनर्बांधणी आणि सुरक्षेसाठी ठोस पावले उचलण्याची आवश्यकता असतानाच ज्या जागेवरती यापूर्वी ही पोलीस वसाहत उभारण्यात आलेली आहे ती जागाच महाराष्ट्र शासनाच्या मालकीची नसल्याने या वसाहतीच्या पुनर्बांधणीत अडथळा निर्माण झाल्याचे समजते. पोलीस वसाहतीच्या जागेसह शहरातील हजारो एकर जमीन ही फौजे तामेरात या नावाने नोंद असल्याने व राज्य शासन या जागेचा निकाल लावून संबंधित विभागाच्या नावे जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत पोलीस कर्मचाऱ्यांना सर्व सुविधांनी युक्त नवीन असे अत्याधुनिक निवासस्थाने उपलब्ध होणार नाहीत. यासाठी केज विधानसभा मतदारसंघाचे आमदार सौ नमिताताई मुंदडा यांच्यासह बीड जिल्हा पोलीस अधीक्षक नवनीत कावत, उपविभागीय अधिकारी दीपक वजाळे, तहसीलदार विलास तरंगे यांच्या प्रयत्नाची आवश्यकता आहे हे मात्र निश्चित. Zunjar News साठी अशोक दळवेसह मी दत्ता आंबेकर, अंबाजोगाई.